नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज बनवून दाखवणार आहे तुम्हाला भोपळ्याची भाजी. तर इथं मी 250 ग्रॅम भोपळा घेतलेला आहे. याला डांगरसुद्धा म्हणतात. मी याची साल काढून घेतलेली नाही आहे. साल थोडीशी अशी कोवळी आहे, त्याच्यामुळे मी साल काढून घेतलेली नाही. सालीसकटच मी कापून घेतलेला आहे. स्वच्छ धुवून एका चाळणीमध्ये काढून घेतलेला आहे. त्यासाठी वाटण करायला मी थोडीशी कोथिंबीर, 6 ते 7 अशा छोट्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कारण भोपळा थोडासा गोड राहतो, त्यामुळे मिरची मी थोडीशी जास्तच घेतलेली आहे. 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. कढीपत्ता, चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी घेतलेली आहे. तर आता आपल्याला सुरुवातीला याचं मिरची, लसूण आणि कोथिंबीरचं वाटण करून घ्यायचं आहे. इथं मी एक छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला लसूण, मिरची आणि कोथिंबीरचं वाटण करून घ्यायचं. आपल्याला जास्त बारीक नाही करायचं, थोडंसं असं जाडसरच करायचं आहे. अशा प्रकारे मी वाटण करून घेतलेलं आहे. मी एक पॅन ठेवलेला आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 ते 1.5 चमचा तेल. आपल्याला तेल जास्त वापरायचं नाही, कमी तेलातच हे भोपळ्याची भाजी खूप छान लागते. मी 1 चमचा तेल घातलेला आहे. तर यामध्ये घालायची आपल्याला मोहरी. मोहरी आपली व्यवस्थित फ्राय झालेली आहे. यामध्ये घालायचे आपल्याला जिरे, त्यानंतर कढीपत्ता, कढीपत्ता सुद्धा आपला व्यवस्थित फ्राय झालेला आहे. तर यामध्ये घालायचं आपण लसूण, मिरची आणि कोथिंबीरचं वाटण बनवून घेतलेलं घालायचं आपल्याला. हे सुद्धा आपल्याला 1 मिनिटभर व्यवस्थित फ्राय करायचं आहे वाटण. वाटण आपलं फ्राय झालेलं आहे. तर यामध्ये घालायचे आपल्याला हळद. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीनं आपण हे भोपळ्याची भाजी बनवत आहे. अगदी घरच्या सामानामध्ये हे भोपळ्याची भाजी तयार होते. भोपळा हे आपल्या शरीराला खूप पौष्टिक राहतो. लहान मुलांना तर हे तुम्ही अवश्य भाजी बनवून द्या भोपळ्याची. थोडीशी कमी तिखट करून दिली तर मुलं आवडीनं खातात. तर व्यवस्थित आपलं वाटण फ्राय झालेलं आहे. तर यामध्ये घालायचं आपल्याला भोपळा.
व्यवस्थित आपल्या खालच्या मसाल्यामध्ये आपल्याला हे व्यवस्थित परतून घ्यायचा आहे भोपळा. यामध्ये घालायचं आपल्याला चवीपुरतं मीठ. आता गॅस आपल्याला एकदम बारीक ठेवायचा आहे आणि यावर झाकण ठेवायचं आहे 2 मिनिट, म्हणजे हे वाफेवर व्यवस्थित भोपळा पटकन शिजला जातो. 1 मिनिट झालेला आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे थोडंसं पाणी. मिक्सरमध्ये थोडासा वाटण राहिलेलं त्यामध्ये पाणी घालून आपल्याला यामध्ये घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता गॅस आपल्याला मीडियम ठेवून हे 3 ते 4 मिनिट आपल्याला हे भाजी शिजवून घ्यायची आहे व्यवस्थित. 5 ते 6 मिनिट झालेले आहे. बघूया आपण भाजी शिजली का नाही. पाणीसुद्धा सगळं आटलेलं आहे. आपण जास्त पाणी नव्हतं घातलेलं, साधारण मी 1 कप पाणी घातलेलं होतं, त्यामध्येच भाजी आपली शिजलेली आहे. वाफेवरच आपली भाजी व्यवस्थित शिजलेली आहे. बघू शकता व्यवस्थित आपली भोपळ्याची भाजी शिजलेली आहे. खायला खूप छान लागते आणि अगदी कमी साहित्यामध्ये, घरातल्या साहित्यामध्ये ही भाजी तयार होते आणि पौष्टिकसुद्धा राहते. तुम्ही हे पोळीबरोबर किंवा वरण भाताबरोबर तोंडी लावण्यासाठी तुम्ही हे भाजी बनवू शकता. तर आपली भाजी तयार झालेली आहे. तर आता आपण काढून घेऊया. तुम्ही बघू शकता झटपट अशी आपली भोपळ्याची भाजी तयार झालेली आहे. खायला खूप टेस्टी लागते आणि करायलासुद्धा खूप सोपी आहे. तुम्हीसुद्धा नक्की एकदा करून बघा. माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.